Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातील एका व्यापाऱ्याच्या दुकानात चोरी झाली, ज्यात त्याचे नगदी रुपये होते. तर या ठिकाणी नेहमी अशा घटना घडतात, त्यामुळे व्यापारी वर्ग चांगलेच आक्रमक झाले होते. यावेळी व्यापाऱ्यांनी परिसरात CCTV अधिक लावावे, बाजार समितीत पोलीस चौकी लावावी आणि माजी सैनिकांना सुरक्षेची जबाबदारी द्यावी अशी मागणी केली. तर दुसरीकडे यावेळी शेतकरी सुद्धा आक्रमक झाले. आमचा माल खरेदी करा, अन्यथा आम्ही इथेच तीव्र आंदोलन सुरू करू, असा इशाराही यावेळी शेतकरी वर्गाने दिला होता.
आम्ही सकाळी सकाळी जेव्हा माल घेऊन आलो त्यानंतर आम्हाला माहीत पडते की आज व्यापाऱ्यांनी आणि अडतवाल्यांनी आंदोलन करून बंद पाडलेलं आहे. आमचा फक्त एकच विनंती आहे, जर आम्हाला शेतकऱ्यांना वेठीस धरून जर हे आंदोलन करत असतील हे चुकीचं आहे. जर चोरी झालेली आहे तर ते प्रशासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं काम आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरणं हे म्हणजे चुकीची बाब आहे. आता आमचं फक्त एकच म्हणणं आहे की काही करून आज पूर्ण व्यवहार सुरू केला पाहिजे व्यापाऱ्यांनी, बस हे आमची विनंती आहे.
या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाली होती. दोघांची समजूत घालण्यास पोलीस लागले होते. मात्र हा सर्व गोंधळ निर्माण झाला असताना यावेळी काँग्रेस व भाजपचे काही पदाधिकारी या आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मंडळाला सांगितले की ज्या व्यापाऱ्याच्या दुकानात चोरी झाली आहे त्याला तात्काळ मोबदला देण्याची मागणी केली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव बारबुद्दे यांनी तात्काळ 1.5 लाख रुपयाचा निधी मंजूर करून त्या व्यापाऱ्याला चेक देण्यात आला. यावेळी सुरू असलेले आंदोलन काही वेळातच बंद झाले. प्रवीण झोलेकर, Vidarbha News, Amravati.
5 तारखेच्या रात्रीला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आडते विलास कासार यांच्या दुकानामध्ये चोरी झाली होती. चोरीचा प्रकार खूप गंभीर होता. त्याच्या दुकानाचे शटर तोडून आणि आतमधली तिजोरी फोडून तो चोरी झाली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत आम्ही काम करणारे सगळे अडते यामध्ये असलेल्या सर्व दुकानं हे काही रस्त्यावरचे दुकानं नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हे दुकान आहे. इथे सुरक्षा देण्याची संपूर्ण जबाबदारी ही कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे. गेल्या 10 वर्षापासून इथे अशा अनेक प्रकारचे गैरप्रकार, चोऱ्या होत असतात. म्हणून या गोष्टीला कुठेतरी कायमस्वरूपी आळा बसला पाहिजे. यासाठी आडते असोसिएशन, खरीददार असोसिएशन आणि शेतकरी बांधवांना सोबत घेऊन आम्ही आज काम बंद आंदोलन पुकारलं होतं, ज्यामध्ये आम्ही 4 प्रमुख मागण्या केल्या होत्या. ज्यामध्ये पहिली मागणी ही होती की ज्याचा रोकड चोरी गेली ते शेतकरी चुकाऱ्यासाठी आणलेली रोकड होती, त्याची तात्काळ भरपाई बाजार समितीनं द्यावी. ती कशी देता येईल ते बाजार समितीनं ठरवावं. दुसरी, पोलीस चौकी कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये स्थापन करावी, ज्यामुळे भविष्यात अशा घटनावर आळा बसेल. तिसरी, इथे सुरक्षा गार्ड यंत्रणा, कारण CCTV कॅमेरा लावून फायदा होणार नाही. घटनेनंतर CCTV कॅमेरे काम करतात, अशा घटनाच घडू नये यासाठी चांगली सक्षम सुरक्षा यंत्रणा इथं असावी. यासाठी आम्ही सुरक्षा गार्ड यंत्रणा, जी माजी सैनिक सुरक्षा गार्ड यंत्रणा इथं कार्यान्वित करावी अशी मागणी केली होती. चौथी मागणी आमची ही होती की जे CCTV कॅमेरे लावलेले आहे त्याला अधिक सक्षम करावे आणि इथल्या सगळ्या ज्या गैरप्रकार आहेत, मातेरा पद्धत असेल, टू व्हीलरमध्ये होणाऱ्या चोऱ्या असतील, फोर व्हीलरमध्ये होणाऱ्या चोऱ्या असतील, टू व्हीलर चोरी जातात, शेतकऱ्यांचा माल घेऊन येणाऱ्या लोकांच्या ज्या लोडिंग वाहनं आहेत हे सुद्धा चोऱ्या, अशा सगळ्या चोऱ्यांना आळा बसला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती, ज्यासाठी आम्ही हे आंदोलन चालवलं.
अजून महत्त्वाची पोलीस चौकी.
पोलीस चौक झालं ना, यासाठी हे आंदोलन चालवलं. आमच्या चारही प्रमुख मागण्या ज्या होत्या त्या बाजार समितीनं मान्य केलेल्या आहे. इतर 3 मागण्यांचं लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि बाजार समितीनं स्वतःचा 1.5 लाख रुपयाचा चेक नुकसान भरपाईचा आजच्याच तारखेमध्ये संबंधित अडत्याला दिलेला आहे. त्यासाठी बाजार समिती प्रशासनाचे आभार मानतो आणि हे आंदोलन संपलं असं घोषित करतो. धन्यवाद.
सातत्याने नेहमी APMCमध्ये चोऱ्या होतात. कालची जी घटना होती विनोद भाऊच्या इथे चोरी होण्याची, ती अतिशय गंभीर होती आणि ते आडते असोसिएशनचे सचिव धीरज बारबुद्धे आणि राजूभाऊ नांगलिया यांनी सिरियसली घेऊन ते धरणे आंदोलनाला बसले. राजूभाऊचा आणि धीरजभाऊचा मला फोन आला होता, किरण पातुरकर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष, मी आलो, माझ्या पाठोपाठ निवेदिताताई आल्या, काँग्रेसचे नेते आले आणि आम्ही स्पष्ट शब्दामध्ये जेव्हा चव्हाण साहेब जे प्रशासक आहे त्यांच्याशी बोललो, शेतकऱ्यांची बाजू, व्यापाऱ्यांची बाजू ही न्याय होती आणि इथे अतिशय भोंगळ कारभार चालू होता, त्याला चेक देण्याची गरज होती, म्हणून या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की तो जो ठेकेदार आहे ज्याच्यामुळे हे सगळं झालं आहे त्याचे 1.5 लाख रुपये कापा आणि ते 1.5 लाख रुपये आता ताबडतोब शेतकऱ्याला द्या, त्या दुकानदाराला द्या. ते कायद्यामध्ये तसा क्लॉज आहे, त्या क्लॉजचा आधार घेऊन त्याचे पैसे कापून ते देण्यात आले आणि बाकीच्या 3 मागण्या पोलीस चौकीची, CCTVची, त्याही मागण्या मान्य करण्यात आल्या. आणि याच्यानंतर जर असाच प्रकारचा भोंगळ कारभार जर इथे चालू राहिला आणि चोऱ्या होत राहिल्या तर भारतीय जनता पार्टी कडक ॲक्शन घेईल आणि ती आम्ही डायरेक्ट उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगून, जे पालकमंत्री अमरावतीचे, आणि यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला लावू, कारण की हे आम्हाला शेतकऱ्यांचं नुकसान, व्यापाऱ्यांचं नुकसान आणि अमरावतीचं नुकसान मान्य नाही आहे. खूप खूप धन्यवाद.